गोळीबार प्रकरणात BJP आमदाराला पोलीस कोठडी, गणपत गायकवाड यांना चौदा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी. ठाणे उल्हासनगरमध्ये झालेल्या गोळीबारानंतर आमदार गणपत गायकवाड यांना कोर्टात हजर करण्यात आले होते, पण अवघ्या काही मिनिटात गणपत गायकवाड यांना कोर्टातून बाहेर काढण्यात आले. दरम्यान आमदार गणपत गायकवाड यांना चौदा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गोळीबाराप्रकरणी उल्हासनगर कोर्टात सुनावणी घेण्यात आली. या सुरुवातीला गणपत गायकवाड यांना व्ही सीद्वारे कोर्टात हजर करणार असल्याचं सांगण्यात आलं होतं, पण प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता व्ही सीद्वारे हजर न करता प्रत्यक्षात गणपत गायकवाड यांना कोर्टात हजर करण्यात आले होते. तसेच यावेळी गण पोलिसांनी गणपत गायकवाड यांची चौदा दिवसांची पोलीस कोठडी कोर्टाकडे मागण्यात आली आहे. न्यायाधीश ए ए निकम यांच्या बेंचसमोर ही सुनावणी घेण्यात आली. गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला असल्याची माहिती यावेळी पोलिसांनी कोर्टात दिली. त्यानंतर गणपत गायकवाड यांची बंदूक पोलिसांकडून जप्त करण्यात आली. तसेच या प्रकरणात आम्हाला सखोल चौकशी करायची असून फरार आरोपींचा देखील आम्हाला शोध घ्यायचा आहे, असंही पोलिसांनी कोर्टात सांगितलं. पोलिसांनी चौदा दिवसांची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी पोलिसांनी केली. त्यानंतर कोर्टाने त्यांचा निकाल राखून ठेवला होता, पण आता गणपत गायकवाड यांना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. घटनेचं सीसीटीव्ही कसं बाहेर गेलं असा सवाल गणपत गायकवाड यांचे वकील राहुल आरोटे यांनी कोर्टात उपस्थित केला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या केबिनमधील सीसीटीव्ही लीक होते हे जाणून बुजून करण्यात आले असा दावा देखील वकिलांनी यावेळी केला. तसेच महेश गायकवाड यांना सहा गोळ्या लागल्याचा दावा सरकारी वकिलांनी केला. त्यावर गणपत गायकवाड यांच्या वकिलांनी आक्षेप घेतला आहे.
कोर्ट ने चौदह फरवरी तक पुलिस कस्टडी दिया है. इसके ऊपर we cannot disclose anything. Investigation is going on, it is not the right time to disclose anything. Court has consider our request and court ने चौदह फरवरी तक पुलिस को टाइम दिया फॉर इन्वेस्टिगेशन. तो इसके ऊपर हम लोग कुछ अभी बोल नहीं सकते. It is not the right time to speak anything about the case.
Sir, V C से रिमांड कंडक्ट करने की जो पहले कोशिश हुई थी, आपने उसको रोका था, आपने एप्लीकेशन की थी।
नहीं नहीं, कोर्ट ने, ये कोर्ट का खुद का ये था decision. So they have said that let the accused produce before the court for the fair consideration of the remand.
Sir, Ganpat Gaikwad ने कोर्ट के सामने आरोप भी लगाए
Sir, अ, गणपत गायकवाड यांच्या मुलाचं देखील नाव आलं आहे
नहीं
पुलिस पे और जांच पे.
त्यांच्या.
नहीं नहीं नहीं, कुछ नहीं, कुछ आरोप, कोई आरोप किसके ऊपर नहीं
हे बूम खाली घेणार आहे.
कोई आरोप नहीं लगा
लगा है,
बूम खाली घेणार
है, कुछ नहीं.
कुछ नहीं हुआ है.
तुम्ही माणसं आहे.
There is no allegation against anybody.
अरे काय यार, खाली बसून बात करणार रे बाबा.
ठीक है.
सर, मुलाचं देखील नाव आलंय, मुलाचं देखील नाव आलंय, काय त्या संदर्भात?
नहीं नहीं, कुछ बात नहीं हुई. This part of argument.
हम Submissions आपको बता नहीं सकते हैं क्योंकि इन्व्हेस्टिगेशन बहुत
सर, मुलाचं नाव आलं, त्या संदर्भात काय चर्चा झाली?
हाँ,
मुलाचं नाव आलं गणपत शेटकर.
प्रायमरी स्टेज पे है.
नाही नाही, ते सगळं तो इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे, त्याबद्दल आम्ही काय बोलू शकत नाही.
ते इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे, आम्ही काही कमेंट नाही करू शकत.
ठीक आहे, या स्टेजला काही बोलता येत नाही त्या संदर्भात.
Bureau report.